नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत दोन जुलैचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. पाठीमागच्या महिन्याचा जर विचार केला म्हणजे जून महिन्याचा जर विचार जर केला, जून महिन्यामध्ये संपूर्ण देशभर असेल, याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा असेल, संपूर्ण विभागाचा जर सरासरीनुसार जर पाहिलं, पर्सेंटेजनुसार जर पाहिलं तर पाऊस हा सरप्लस झाला आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. तरीही राज्यातील शेतकरी मात्र सध्या आपल्याला चिंतेत पाहायला मिळतात, कारण की काही भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला, अतिशय मुसळधार पाऊस झाला, पूरपरिस्थिती निर्माण झाली. याचबरोबर काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाला. व काही जिल्ह्यात असे आहेत जसं हिंगोली असेल, परभणी असेल, जालना असेल, या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण असेल ते अत्यल्प झालेलं पाहायला मिळालं. त्यामुळेही त्या ठिकाणी शेतकरी चिंतेत आहेत, पिके त्यांची शेतामध्ये उगवलेली आहेत, मात्र तरीसुद्धा त्या ठिकाणी पावसाचं जे प्रमाण असेल ते अत्यंत कमी आहे. मात्र या जुलै महिन्याचा जर आपण विचार केला, जुलै महिन्याचा हा जो दहा दिवसाचा पहिला पिरियड असेल, या जुलै महिन्याच्या पिरियडमध्ये पिकांना संजीवन देण्यासारखा म्हणजे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण राज्यभरामध्ये पाहायला मिळाला. आता याच्यामध्ये जे मॉडेल्स असतात, I am डीचे जे मॉडेल आहे त्याच्यानुसार जर काही चेंजेस झाले ते चे-, ते चेंजेस मात्र आपण तुम्हाला दररोजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या जे कमी दाब क्षेत्र आहे ते झारखंडच्या उत्तर पश्चिमेला आहे. याचबरोबर एक प्रपरेषा म्हणजे दो राजस्थानपासून ते पश्चिम बंगालपर्यंत अशी विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळतात. येणाऱ्या काही दिवसात हीच कमी दाब क्षेत्र हळूहळू पुढे सरकेल, त्यावेळेला मध्य भारत जो असेल या मध्य भारतात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता. त्यामुळे उत्तर महाराष्ट्राचा जो भाग असेल या भागामध्येही काही दिवस पाऊस असाच चांगल्या पद्धतीचा राहण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर अरबी समुद्रामधूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा देशभरामध्ये होतोय. आज जर पाहिलं तर आज ब-, बहुतांश जे काही जिल्हे असतील, मुंबई असेल, या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळाला. याचबरोबर आत्ताच लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर रायगड, मुंबई, पा-, पेण असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, सातारा, सांगलीचा घाटमाथ्याचा भाग असेल, त्याचबरोबर कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भाग असेल, सोलापूरमध्येही आज आपण कालच्या व्हिडिओमध्ये सोलापूरमध्ये पाऊस नाही असं फोरकास्ट केलं तर मात्र सध्या जर स्थिती जर पाहिली, सध्या सोलापूरमध्ये काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. सांगली जिल्ह्याचा जत तालुक्यामध्येही आपण सांगितलं होतं की पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे, मात्र आज त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतात. याचबरोबर नांदेडचा विचार केला, नांदेडमध्येही आज संततधार पाऊस पाहायला मिळाला. दुपारी जवळपास एक ते दीड वाजल्यापासून त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाल्या. याचबरोबर विदर्भाचा बहुतांश भाग असेल, अमर याचबरोबर अमरावती असेल, जसे जालना असेल, बुलढाणा, याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया संपूर्ण भाग असेल, या संपूर्ण विदर्भामध्ये आज आपल्याला पाऊस पाहायला मिळालेला. काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळाला व काही भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचा अंदाज जर पाहिला या अंदाजामध्ये कदाचित हलक्या पद्धतीचा चेंजेसही होण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम कोकणाकडून जर पाहिलं, कोकणाचा ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, पालघर असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा संपूर्ण घा समुद्र सपाटी भाग असेल या भागामध्येही जोरदार, दक्षिणचा भाग असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, शाहू कोल्हापूर चालू जिल्ह्यातील शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी, चंदगड हा घाटमध्ये भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. तसेच हातकणंगले, कोल्हापूर, शिरोळ, याचबरोबर कागल असेल या भागात जर पाहिलं त्या भागात हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगलीचा संपूर्ण भाग असेल जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, त्याचबरोबर खानापूर, पलूस, शिराळा, वाळवा, इस्लामपूर, आष्टा या संपूर्ण विभागामध्ये जिल्ह्यामध्ये जर पाहिलं त्या जिल्ह्यामध्येही हलक्या मध्यम सरी व काही भागात फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पश्चिमचा भाग असेल, आरळा असेल, याचबरोबर मंदूर असेल, तसेच चांदोली अभयारण्य असेल या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, साताऱ्याचा महाबळेश्वर ते कराडपर्यंत म्हणजे जो घाटमाथा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर वडूज, करो कोरेगाव, वाई, सातारा, कराड, शिरवळ हा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूरचं अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, याचबरोबर सांगोला, पंढरपूर, माळशिरस, करमाळा, बार्शी, याचबरोबर मोहोळ या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. हा पाऊस असं एकदम तुरळक स्वरूपाचा राहील, काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. याचबरोबर पुण्याचा विचार केला, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग म्हणजे लोणावळा, खंडाळा, याचबरोबर वडगाव असेल, राजगुरुनगर असेल, कोंड असेल, भोर असेल त्या भागामध्येही हलक्या मध्यम काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा स्वरूप पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर इंदापूर, बारामती तसेच भो शिरूर असेल, पुणे शहर असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगर संपूर्ण जिल्ह्याचा जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर राहुरीचा जर विचार केला, राहुरीमध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा उत्तर भाग असेल, किनवट, भोकर, तसेच हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, लातूर आणि धाराशिव म्हणजे संपूर्ण मराठवाड्याचा जर विचार केला शक्यतो करून त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे व बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. एक ते दोन ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो पूर्वेकडील भाग असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नागपूरमध्ये बहुतांश ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहू शकतं, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वर्धाचा विचार केला, वर्धा उत्तरेत भाग असेल, आष्टी कारंजा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर यवतमाळचा बहुतांश जिल्हे असेल महागाव, दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव, वणी तसेच द्वारका असेल या भागामध्ये, पुसद असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही शक्यता. अमरावती म्हणजे नंदुरबार सॉरी तिवसा, भातुकली, अमरावती, चांदूर बाजार, याचबरोबर दर्यापूर, चिखलदरा, धरणी या संपूर्ण उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, दक्षिणचा भाग असेल म्हणजे अमरावतीचा दक्षिण तालुक्याचा दक्षिणचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर अकोलाचा विचार केला बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल लोणार, सिंदखेड राजा, चिखली या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वाशिमचा विचार जर केला मानपिरूळ, कारंजा, मानोरा, याचबरोबर वाशिम रिसोड या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र जर विचार जर केला तर संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला नाशिकचा जो पश्चिम भाग जो असेल पेठ, सरगणा, कळवण, दिंडोरी, इगतपुरी या भागात जर पाहिलं चांदवडचा काय भाग असेल नांदगाव या भागामध्ये हलक्या मध्यम सरी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर जळगावमध्ये पाहिलं तर पारोळा, पाचोरा, जामनेर या दक्षिण भागात असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. उत्तरेचा विचार केला चोपडा, यावल, रावेत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. धुळे आणि नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अक्कलकुवाचा जर विचार केला नंदुरबारचा जो उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासात जर पाहिलं तर धुळे असेल, जळगाव असेल, याचबरोबर ठाणे, मुंबई, रायगड तसेच चंद्रपूर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा अंदाज दिला आहे. त्या ठिकाणी येलो येलो मार्क त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर नंदुरबार असेल तसेच नाशिकचा पूर्व भाग, अहिल्यानगर, जालना, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागाचा जर विचार केला या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी I am डीने व्यक्त केला. याचबरोबर नाशिकचा जो पूर्व पश्चिम भाग असेल पुणे पश्चिम, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पश्चिम, सातारा पश्चिम या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला. त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. उर्वरित जिल्ह्याचा जर विचार केला उर्वरित जिल्ह्यामध्ये मात्र कोणताही अलर्ट नाही, मात्र त्याही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी असं असते त्या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. होतं हा येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.